संविधानाप्रमाणे कारभार चालतोय की नाही पाहण्याची आणि संविधानिक अंकुश आपल्या सरकारवर ठेवण्याची जबाबदारी जर नागरिक विसरतील तर हे संविधान राज्यकर्ते संपवल्याशिवाय राहणार नाही आणि तो इशारा आज खरा ठरताना दिसतो संविधान निश्चितच धोक्यात आहे त्यांचे आमदार परवाच म्हणाले आम्हाला हवे चारसो पार कशासाठी चारसो पार तर त्यांनी सांगून टाकले की आम्हाला संविधान नको आम्हाला मनुस्मृती आणायची आहे म्हणून आम्हाला हवेत चार सोपा आता हे लपून राहिलेली गोष्ट नाहीये त्यांचे आराखडे बनवणं चालू आहे पण तो आराखडा येईल की नाही संविधानामधल्या तरतुदीनुसार ते प्रत्यक्षात होईल की नाही हा वेगळा भाग आहे पण आजही त्यांनी संविधान पायदळी तुडवायला गेल्या दहा वर्षात ज्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे त्यात नुसतं संविधान जागेवर असून चालणार नाही ते जर संविधान तुडवत असतील तर तुम्ही आणि आम्ही ठामपणे उभं राहायला पाहिजे निडरपणे आणि ते गोविंद म्हणाले ते बरोबर आहे आपल्यावर ईडीची तलवार नाही आहे त्यामुळे आपल्याला घाबरायची काही गरज नाही या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला त्या स्वातंत्र्य लढ्यात जे शेकडो हजारो लाखो करोडो लोक उतरले होते ते सगळे निडरपणे उतरले म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं आजही जर संविधान वाचवायचा असेल तर तो निडरपणा अंगात आला पाहिजे आपण नुकताच स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केलाय पण खेदाची गोष्ट आहे की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात असे राज्यकर्ते सत्तेत असतात ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात कधीच भाग घेतलेला नाही भारतीय जनता पक्ष नंतर आला पण त्यांची जी मातृसंघटना आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यांनी कधीही स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही त्यांना या देशाचं संविधान मान्य नव्हतं हो त्यावेळेचे त्यांचे जे लेख छापून आलेले आहेत त्यांच्या मुखपत्रात जे लिहिलं गेलंय त्यात त्यांनी उघडपणे मांडलंय की संविधान या मातीतलं नाही ते बाहेरून ना आणलेलं आहे मनुस्मृती या मातीतली आहे त्यामुळे मनुस्मृतीप्रमाणे हा देश चालावा आणि आज ते पुन्हा त्याचा उद्घोष करतायत मनुस्मृती शिकवायला बनारस हिंदू विद्यापीठामध्ये सुरुवात झालेली आहे तेव्हा त्याच पुनरुज्जीवन चालू आहे मी ज्या जिल्ह्यातून आले त्या रायगड जिल्ह्यात बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली होती आणि मनुस्मृती जाळून संविधान आणलं तीच मनुस्मृती पुन्हा पुनरुज्जीवित केली जाते हे सांगून की ते या मातीतलं नाही मग समतेचं मूल्य न्यायाचं मूल्य धर्मनिरपेक्षतेचं मूल्य बंधुत्वाचं मूल्य हे सगळे जे संत मांडत होते ते काय होत याने इतके दाखले दिले संत तुकारामाचे गाडगे महाराजांचे ते काय सांगत होते गाडगे बाबा जे सांगत होते तो वैज्ञानिक दृष्टिकोन हा संविधानाचा भाग आहे सगळे संत सांगत होते की समता आणि एकमेकांवर प्रेम करा हाच खरा धर्म आहे तोच संविधानाचा विचार आहे न्याय मिळाला पाहिजे अन्याय नको हे जे मांडत होते आणि छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा लोकशाहीची चर्चा देखील पटल्यावर नव्हती तेव्हा रयतेचं राज्य आलं पाहिजे असं म्हणणारे छत्रपती शिवाजी महाराज याच भूमीतले आहेत मग या सगळ्या उन्नत परंपरांची बीज संविधानात बाबासाहेब आणतात तेव्हा ते संविधान कसं का काय बाहेरचं ठरतं पण या संघवाल्यांना आणि भाजपवाल्यांना मनुस्मृती यासाठी हवी आहे की त्यामुळे सत्ता हातात घेता येते आणि करोडोंवर राज्य चालवता येत सगळ्या शूद्र अतिशुद्रांना तर इथे समानतेच ज्ञान समानतेचा हक्क नव्हताच शिक्षणाचा हक्क नव्हता आपण सर्व जाती समाजातल्या महिलांना कसलाही हक्क नव्हता आणि संविधान येतं आणि असं म्हणतं की सगळे कायद्या समोर समान सर्व महिला पुरुषांना शिक्षणाचा हक्क आहे रोजगाराचा हक्क आहे संधी मिळण्याचा हक्क आहे आणि समानता न्याय आणि बंधुता हे जोडून संविधान एक देशाचा संपूर्ण अनेक वर्षांचा आराखडा समोर उभा करत तो आराखडा हा आधुनिक आधुनिक वाटेकडे भारत देशाला नेणारा आराखडा असतो आणि ते नुसतं स्वप्न नसतं तो रोड मॅप असतो त्याच्यावरून कसं चालायचं सा हे सांगितलं जात पण ते कस चालवायचं सा हे सांगितलेलं तत्व आपण अनेक जण गृहित धरून चाललो आपल्याला असं वाटलं की संविधान आहेच ते कुठं जात आहे तो आधार राहणारच आणि त्या आधारामध्ये आपण सगळेजण सुरक्षित होत पण आपण हे विसरलो की संविधान हे दिशादर्शक आहे संविधान हा एक रस्ता आहे पण कोणत्याच रस्त्याला स्वतःची पावलं नसतात त्या रस्त्यावर चालावं लागतं ज्यांना चालायला सांगितलेलं असत आणि ते तुम्ही आम्ही आहोत आपण जर त्या रस्त्यावरून चाललो नाही तर वाट पुढे सरणार नाही हे निश्चित आणि त्यामुळे या संविधानाने दिलेली जबाबदारी घेऊन आम्ही उभे आहोत या निवडणुकीमध्ये आणि अनेक चळवळी उभ्या राहिलेल्या आहेत त्याच्यापैकी मी दोन तीन चळवळींचं प्रतिनिधित्व करते आणि त्या त्यांची प्रतिनिधी म्हणून इथे हजर आहे त्यातली एक आहे भारत जोडो अभियान राहुल गांधींनी जी यात्रा काढली भारत जोडो त्यात आम्ही अनेक जण सहभागी झालो ती यात्रा संपल्यानंतर आम्ही जमलो सगळे आणि विचार केला की आता यात्रा संपली पण पुढे काय आणि सगळ्यांनी असा एकमुखाने देशामधल्या सर्व जन आंदोलनांनी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी विचारवंतांनी अभ्यासकांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की दोन हजार चोवीस चा आव्हान समोर आहे यात्रेमध्ये आपण सहभाग घेतला पण यापुढे आता आपण सगळे एक एक जे एकत्र आलो आहे ते एकत्र काही पुढे प्रक्रिया चालवली पाहिजे आणि त्यातून भारत जोडो अभियान उभं राहिलं पण त्या नावामुळे तुम्ही अशी शंका घेऊ नका की हे काँग्रेसने सुरू केलेलं बिंदू आहे नाही भारत जोडो यात्रा जरूर राहुल गांधींनी काढली पण त्या आधी अनेक वर्ष बाबा आमट्यांनी भारत जोडो यात्रा काढली होती जी देशभर गाजली होती त्यामुळे भारत जोडो हा संदेश आहे आणि आजच्या घडीला तो अत्यंत महत्वाचा संदेश आहे म्हणून ते शब्द घेऊन हे अभियान उभं राहिलं पण या अभियानाचा कोणत्याही पक्षाशी थेट संबंध नाही पण आमची भूमिका एक आहे की दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पक्षाला सत्तेतून पाय उतार करणं आणि त्यासाठी जिथे जिथे जे जे, जे बळ लावावं लागेल ते लावून उभं राहणं त्यातला एक भाग ही आजची सभा आहे असं मोहोळ उठवलंच पाहिजे माहोल निर्माण केला पाहिजे यांच्या मोदी नीतीची पोलखोल केली पाहिजे त्यातला खोटेपणा पुढे आणला पाहिजे पण त्याचबरोबर हे लक्षात घेतलं पाहिजे की निवडणुका फक्त वातावरण निर्मितीवर चालत नाही निवडणुकामध्ये अनेक गुंतागुंती आहेत आणि भारतीय जनता पक्षाने ते आणखीन वाढवलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना तोंड द्यायला उतरायचं असेल तर अशा सभा तर आवश्यक आहेतच पण त्याबरोबर अनेक प्रक्रिया चालवाव्या लागतील आणि त्यातून काही आखणीबद्ध असं काम आम्ही महाराष्ट्रात आणि देशात करतोय आपण भारत देशाचा नकाशा समोर आणा भारत देशामध्ये दक्षिण संपूर्णपणे भाजप मुक्त आहे दक्षिणेतली पाचही राज्य आज भाजप मुक्त आहे पूर्वेचा संपूर्ण जो पट्टा आहे तो देखील भाजपच्या आहारी गेलेला नाही गायपट्टा ज्याला म्हणतात तो गायपट्टा सोडता आणि काही निवडक राज्य वगळता अजूनही भारत देशामध्ये भारतीय जनता पक्षाला थेट आव्हान दिले जाईल अशा अनेक राज्यांमध्ये सरकार आहेत तिथली जनता या विचारांची आहे तेव्हा त्याच्या बळावर काही आखणी करून भारत देशातल्या एकशे पंचवीस लोकसभा मतदारसंघामध्ये भारत जोडो अभियानच आखणीबद्ध काम चालू आहे आणि त्यात आम्ही असं नेहमी म्हणतो की निवडणुकीचं काम हे चांगल्या शेतकऱ्यासारखं काम आहे आता इथे चांगले शेतकरी बसले आहेत ते मक्त्याने करत असले तरी शेती करतात पण शेतकऱ्यांना हे माहिती आहे की नुसतं बियाणं हवेत उडवल्यान गेला असं नाही जमत कितीही चांगलं बियाणं असलं तरी तुम्ही उडवलं आणि गेलात तर ते बियाणं जमिनीत गेलं का नाही ते रुजलं की नाही त्याला अंकुर फुटले की नाही त्याला खत हवंय का त्याच्यावर कीड पडली तर काय करावं लागेल फवारायला लागेल शेतीचे सगळे टप्पे प्रत्येक शेतकरी स्त्री पुरुष जागेपणी पार पाडत असतात तेव्हा शेतीतला सगळा जो काही येईल उपास ती कणगीपर्यंत घरात येते ते शेवटच्या टप्प्यावर गुरांपासून चोरांपासून डुकऱ्यांपासून मोरांपासून वाचवून कणगीपर्यंत आणावं वा लागतं तेव्हा त्या सगळ्या टप्प्यावर काम करणं हे आत्ताच्या घडीला आवश्यक आहे आणि म्हणून जे एकशे पंचवीस मतदारसंघ देशभरात आणि महाराष्ट्रातले अठरा लोकसभा मतदारसंघ त्यात ही आखणी चालू आहे आणि त्यातला एक मतदारसंघ तुम्ही ज्या मतदारसंघात आहात तो भिवंडी लोकसभा मतदारसंघ सुद्धा आहे तेव्हा मी इथून जाईन त्यानंतर मी विजय दिवाळेकडे काही गोष्टी देऊन जाणार आहे त्याच्यामध्ये एक फोन नंबर आहे तो फोन नंबर तुम्ही जरूर घ्या आणि त्याच्यावर मिस्ड कॉल द्या सभा संपल्यानंतर गोविंद भाऊ तुम्ही किती छान बोलले ताई किती चांगल्या बोलल्या विश्वंभर चौधरीने तर सभाच गाजवली असं एकमेकांना सांगत परत जाऊ नका माझा <स्याग> फोन चार्जिंगला गेलाय तो डिस्चार्ज झालाय मी सांगितलं नंबर त्या नंबरवर जरूर मिस कॉल करा आणि जोडून घ्या तुम्ही जिथे आहात तिथून जोडले जाऊ शकता तुम्ही घरी बसल्या काही कामं करू शकता तुम्ही तुमच्या गल्लीत वस्तीत गावात वाड्यात पाड्यात कुठे असाल तिथे काम करू शकता आणि त्या कामाचे अनेक प्रकार आहेत तेव्हा त्या प्रकारांना सामोरं आपल्याला जावं लागेल आणि त्यात त्या तुम्ही निश्चितच नंतर जोडून घ्या मी हा तुम्हाला नंतर टाकते टू एट झिरो फाईव्ह डबल एट झिरो सांगते असं आपण महाराष्ट्र भरामध्ये नागरिकांना आवाहन करतोय आणि प्रत्येकाला हे म्हणतोय की संविधानिक जबाबदारी अंगावर घ्या काही लोक असं सांगतात की आम्ही राजकीय काम करत नाही आम्ही राजकारणामध्ये नाही पण नागरिक ही ओळखच राजकीय स्वातंत्र्य मिळायच्या आधी संविधान